आपल्याला येणारी इलेक्शन ही महत्वाची एका मुद्द्यासाठी आहे आणि जो आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि तो आहे आरक्षणाचा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपला जो भाजप सत्तेमध्ये राहिलं, भाजप सत्तेमध्ये ताकदीने राहिलं तर संविधान बदलेल ही भूमिका आपण दोन हजार एकोणीस पासून घेतली होती. सातत्याने आपण त्याच्यावरती बोलत होतो. त्यावेळेला महाविकास आघाडी त्याच्याबद्दल अवाक्षर काढायला तयार नव्हती. दोन हजार तेवीस मध्ये आपली मुंबईच्या शिवाजी पार्कमध्ये संविधान सन्मान महारॅली प्रचंड मोठी झाली आणि शिवसेना सोडून कोणीही शिवाजी पार्क भरवू शकत नाही हा जो शिवसेनेचा आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भ्रम होता तो वंचित बहुजन आघाडीने मोडून काढला. तेव्हापासून लोकांच्या असं लक्षात आलं की संविधान वाचवणं हा मुद्दा इथल्या वंचित समाजासाठी खूप भावनेचा मुद्दा झालेला आहे आणि मग तिथून प्रत्येक गोष्ट संविधानाची प्रत हातात घेऊन करायला सुरुवात झाली आणि आपल्यातली भोळी भाबडी जनता सुद्धा संविधान वाचवण्याच्या या महाविकास आघाडीच्या प्रचाराला बळी पडली आणि वाहवत गेली. पण तो संविधान वाचवण्याचा नारा किती खोटा होता हे तुम्हाला त्याच्यानंतरच्या चार महिन्यामध्ये लक्षात आलं. दीड महिन्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाच्या एका खटल्यामध्ये निकाल देताना आरक्षणामध्ये वर्गीकरण आणि क्रिमी लेयरचं तत्व ही दोन आपल्या सगळ्या आरक्षणाच्या विरोधातला जाणारा निकाल दिला. क्रिमी लेयरचं तत्व काय आहे तुम्हाला माहिती नसेल तर मी सोप्या शब्दात समजावून सांगते. ज्या कुटुंबामध्ये एका माणसाला आरक्षणाचा फायदा मिळालेला आहे त्या कुटुंबातल्या दुसऱ्या माणसाला आरक्षणाचा फायदा मिळाला नाही मिळणार नाही हे एक सरळ साधं गणित आहे. म्हणजे मोठ्या भावाला एखाद्या बँकेमध्ये किंवा एखाद्या सरकारी कर्मचारी सरकारी कुठेतरी जरी पिऊनची शिपायाची नोकरी आरक्षणाखाली मिळाली असली तरी त्या घरातल्या दुसऱ्या मुलाला किंवा दुसऱ्या मुलीला इंजिनिअरिंगला, मेडिकलला, वकिलीच्या, लॉच्या याला सुद्धा आरक्षण मिळणार नाही प्रवेशाला, अशा प्रकारची तरतूद आहे. ही कळली होती सगळ्यांना? हे माहिती होतं का? आपण पेपर वाचतो, मग काय वाचतो पेपर वाचतो म्हणजे?
की उघडा ठेवा. की किती जणांच्या घरामध्ये टीव्ही आहे?
हात वर कर ना मामी, हात वर करा ना.
हात हात वर करा. मी काय हात वर करून ठेवण्याची शिक्षा नाही देते. सगळ्यांच्या घरात टीव्ही आहे. टीव्हीवर काय बघतो? सिरियल. मग बातम्या बघतो का? ज्या बातमीमध्ये अशी बातमी आपल्या लक्षात नाही राहत की ज्याच्यातनं आपलं आरक्षण चाललंय. मग सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे आपलं आरक्षण जातंय हे किती लोकांना कळलंय? खरंच कळलंय का? उगीच हाता अंजली त्यांना हात वर करून हवेत पडून हात वर करायचे. हा आरक्षणाचा निकाल सुप्रीम कोर्टाने जरी दिला असला तरी दोन राज्य अशी आहेत ज्यांनी असं म्हटलंय की आम्ही सुप्रीम कोर्टाचं जजमेंट ताबडतोब लागू करू, म्हणजे आम्ही आरक्षणात वर्गीकरण पण आणू आणि आम्ही आरक्षणामध्ये क्लासिफिकेशन क्रिमी लेअर सुद्धा आणू. कुठली दोन राज्य आहेत माहिती आहे कोणाला? म्हणजे तुम्ही बातम्या ऐकता म्हणजे काय करता नक्की? माझ्या मते बातम्या ऐकतच नाही आपण, फक्त सिरियल बघतो. तुम्ही काय करता मग? काय कुठल्या दोन राज्यांनी लावलंय सुप्रीम कोर्टाचं जजमेंट लागू करू असं म्हटलंय? पुरुष मंडळींनी फक्त बायकांना नाही विचारत आहे. तेलंगणा आणि कर्नाटका ते दादा बातम्या ऐकतात. सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर चोवीस तासाच्या आत आम्ही सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागू करू म्हणणारी दोन राज्य भारतामध्ये आहेत, एक कर्नाटक आणि एक तेलंगणा. आता या दोन राज्यांमध्ये सरकार कोणाचं आहे? कर्नाटकात सर कुठल्या पक्षाचं आहे? दोन्हीही राज्यांमध्ये सरकार काँग्रेसचं आहे, बरोबर आहे? म्हणजे काँग्रेसच्या सरकारने म्हटलंय की दलितांच्या आणि आदिवासींच्या विरोधात जाणारं सुप्रीम कोर्टाचं निर्णय आम्ही लागू करू. मी काय बोलते लक्षात येते का येत नाहीये? येतंय. आरक्षण आपल्याला हवंय का नको? आपण इथून सुरुवात करू. आरक्षण हवंय का नको? मग जरा मोठा आवाज निघू शकतो का आरक्षण हवंय? मग ज्या काँग्रेसनी आपलं आरक्षण संपवण्याचा निर्णय लागू करण्याची घोषणा केली आहे त्या काँग्रेसला महाराष्ट्रात सत्तेवर बसवायचंय का नाही बसवायचंय? बसवायचंय. काँग्रेसला सत्तेत बसवायचंय.
अरे बाबा, बाबासाहेबांनी आपल्याला भिक्षा देताना आपण प्रबुद्ध व्हावं अशी अपेक्षा केली होती. जरा प्रश्न समजून तर घ्या. आज तेलंगणा आणि कर्नाटकामध्ये दलितांचं आणि आदिवासींचं आरक्षण संपण्याच्या मार्गावर आहे. त्या काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये आपण सत्तेत बसवणार का? नक्की का संविधान वाचवायचं संविधान वाचवायचं करत जाऊन पुन्हा महाविकास आघाडीला मत देणार? काय करणार? वंचित बहुजन आघाडीला मत देणार आणि फक्त आपलं देणार का इतरांची मतं द्यायला सांगणार? तुम्ही एक लक्षात घ्या, जोपर्यंत सगळे वंचित समूह, बौद्ध, बौद्धेतर, बौद्ध सोडून बाकीच्या सगळ्या वेगवेगळ्या जातीचे दलित असतील, मातंग असतील, ढोर असतील, चर्मकार असतील, अजून वेगवेगळ्या जमाती जाती असतील, आदिवासी असतील, मुस्लिम असतील, बहुजन समाज असेल, हे जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत या देशात आपल्याला बाबासाहेबांनी आणि संविधानाने दिलेलं आरक्षण टिकणार नाहीये. ओबीसी, दलित आणि आदिवासींचं आरक्षण टिकवण्याची गरज आहे आणि मुस्लिम समाजासाठी आरक्षण मागण्याची गरज आहे. वंचित बहुजन आघाडी हा एकमेव राजकीय पक्ष असा आहे की जो राजकीय पक्ष आता आरक्षणाच्या मुद्द्यावर निवडणुका लढवतोय आणि आपण त्याच्यामध्ये मुस्लिम समुदायासाठी सुद्धा पाच टक्के आरक्षणाची मागणी त्याच्यामध्ये घातलेली आहे. आपल्याला लोकांना माहिती असतं की ही सगळी लोक वंचित बहुजन आघाडीचे मतदार आहेत. माहिती असतं का नसतं? खरंच असतं. तरी तुमच्याकडे शिवसेनेची लोक येतात, काँग्रेसची लोक येतात, राष्ट्रवादीची लोक येतात, भाजपची लोक सुद्धा प्रचाराला येतात. येतात का नाही येत? येतात. आणि आपण जातो का इतरांकडे प्रचार करायला? जातो का? नाही जात. आपण आपल्याच वस्तीत राहतो, आपल्याच घरांमध्ये राहतो, दुसऱ्यापर्यंत आपण आपला पक्ष घेऊन पोहोचतच नाही. मग निवडून कसं येणार? आपल्या मतांवरती, फक्त बौद्ध मतांवरती निवडून येणारा एक तरी मतदारसंघ अख्ख्या भारतात आहेत का? कुठेही आपल्याला निवडणुका जिंकायच्या असतील तर मतांची बेरीज करावी लागते. आपल्या बरोबर येऊ शकणारी मतं जोडायची असतात आणि आपल्या बरोबर येऊ शकणारी मतं ही बौद्धेतर दलितांची आहेत, ती आदिवासींची आहे, ती मुस्लिम समाजाची आहे, पण आपण त्यांच्याकडे आपला पक्ष घेऊन पोहोचवण्याची गरज आहे. आज आपले उमेदवार अफसरबाई आहेत, ज्यांनी aurangabadच्या वेगवेगळ्या वॉर्डमधून ते नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत आणि पाच वेळेला ते वेगवेगळ्या भाग वॉर्डमधनं नगरसेवक म्हणून निवडून आलेले. त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये त्यांनी प्रचंड महावि विकासाची सगळी कामं केलेली आहेत, मोठी मोठी कामं केलेली आहेत. आणि त्याच्यापेक्षा मला सगळ्यात कौतुक त्यांचं एकासाठी वाटतं की गुन्हे नसताना ज्या तरुण पोरांच्या वरती गुन्हे दाखल केले जातात त्यांना विनाकारण पोलिसांमध्ये डांबलं जातं, अशांना सोडवण्याचं काम सातत्याने अफसरबाई करतायत. तुम्हाला महाविकास आघाडी सरकार असो किंवा महायुतीचं सरकार असो, दलितांनी प्रश्न विचारला, दलितांनी सरकारला जाब विचारला, आदिवासींनी सरकारला आदिवासींनी आदिवासी युवकांनी प्रश्न विचारला तर त्यांना नक्षलवादी म्हणून डांबलं जातं. बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे भारतातल्या महाराष्ट्रातल्या अनेक विचारवंतांना नक्षलवादी म्हणून जेव्हा अडकवलं गेलं तेव्हा सरकार कोणाचं होतं? सरकार काँग्रेसचं सरकार होतं. त्यावेळेला आर आर आबा पाटील गृहमंत्री होते. त्याच्यानंतर दहा वर्षामध्ये काहीही फरक या परिस्थितीत पडला नाही. त्यामुळे दलितांनी आंदोलन केलं, आदिवासींनी आंदोलन केलं, त्यांनी करप्शन विरुद्ध भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवला, त्यांनी त्यांच्या हक्कांच्या मागण्या केल्या तर त्यांना नक्षलवादी ठरवलं जातं. मुसलमानांनी मुसलमान युवकांनी त्यांच्या हक्कासाठी आंदोलन केलं, त्यांच्या बेरोजगारीबद्दल आवाज उठवला तर त्यांना देशद्रोही ठरवलं जातं. असे खोटे गुन्हे टाकून तुरुंगात डांबलं पोरांना. एकदा पोरांच्या नावासमोर एखादी कलम लागली की ती पोरं आयुष्यात उठतात. त्यांना पुढे सरकारी नोकरी मिळत नाही, त्यांना परदेशी शिक्षणासाठी जाता येत नाही, त्यांना कुठलाही गुन्हा झाला की त्यांना उचललं जातं. आणि अशा सगळ्या पोरांना निर्दोष सोडवण्याचं काम सातत्याने अफसरबाई करतायत. आपल्याला माहितीये की या वॉर्डामध्ये आतापर्यंत आंबेडकर नगरमधून भारिप बहुजन महासंघाकडनं आतापर्यंत आपण दोन वेळा नगरसेवक निवडून दिले. त्यांनी काहीही आपलं काम केलं नाही, ते आपल्याशी गद्दार झाले. लोक लोकसभेला सुद्धा अफसरबाईंना तिकीट देताना म्हणत होती, ताई आपण कशाला इथून मुस्लिम उमेदवार देतोय, मागच्या वेळेला आम्ही जिद्दीनी इम्तियाज जलीलला निवडून दिलं आणि ते आपल्याला गद्दार झाले. मी त्यावेळेला त्यांना बाळासाहेबांनी सांगितलं होतं की माझी खात्री आहे की अफसरबाई निवडणूक जिंकोत किंवा नाही जिंकोत, ते ताकदीने आपल्याबरोबर राहतील, ते कुठेही जाणार नाही. आणि मागचे सहा महिने आपण पाहिलेलं आहे की लोकसभेमध्ये निवडणुकाचा पराभव पचवावा लागला तरी सुद्धा ते ताठमानाने पक्षाबरोबर आहे, ते इकडे तिकडे कुठेही जात नाहीये.
आपण खूप प्रयोग करून पाहिले. आपले आणि मुस्लिम समाजाचे प्रश्न सारखे आहेत म्हणून आपण मागच्या निवडणुकीला लोकसभेला आपण एम I am बरोबर युती केली. अकोल्यातल्या तमाम बौद्धांनी, वंचित बहुजन आघाडीचे बौद्ध असतील, ओबीसी असतील, कुठलेही कार्यकर्ते असतील, त्यांनी एक पैसा न घेता जिद्दीने इम्तियाज जलील यांना निवडून आणण्याचा पूर्ण ताकद लावला प्रयत्न केला. आणि हे कोणी आपले कार्यकर्ते सांगत नाहीये, हे स्वतः ओवैसी साहेबांनी एकदा सांगितलं होतं की मला औरंगाबादच्या लोकांकडनं काही त्रास झाला नाही, त्यांनी मी पैसे देऊ केले तरी त्यांनी ठेवून घेतले नाही, त्यांनी जिद्दीने इम्तियाज जलीलला निवडून आणलं. आणि इम्तियाज जलीलने काय केलं, निवडून आणले. विधानसभेच्या वेळेला आपली निवडून येण्याची संधी होती तेव्हा ही युती तोडली. केवळ युती तोडली नाही तर अकोल्याला बाळापूरमध्ये जिथे आपले एम एल ए होते तिथे बाळापूर विधानसभा मतदारसंघ हा आपला होता, तिथे बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या उमेदवाराविरुद्ध आपल्यातल्याच एका माणसाला फोडून उमेदवारी दिली आणि इथे मात्र आपण गफ्फार कादरींना पाठिंबा दिला होता. युती आपल्याकडनं नाही तोडली गेली, आपण ज्यांच्याशी वैचारिक युती केली त्यांच्याशी आपण प्रामाणिक राहिलो. आणि म्हणून आता आपण असा निर्णय घेतला की आपल्या पक्षाचा मुस्लिम नेत्याचा चेहरा, आपल्या पक्षाची मुस्लिम लीडरशिप ही पक्ष आपण स्वतः उभे करणार आहोत आणि त्यातला एक महत्वाचा चेहरा अफसरभाई आहे. आज फारुख अहमद आहे, अफसरभाई आहे, इम्तियाज नदाफ आहेत, अकोल्यातनं जावेद कुरेशी आहेत, तय्यब जाफर सारखा एक तरुण मुलगा आज आपला प्रवक्ता म्हणून काम करतोय. हे सगळे नेते उभे राहत आहेत जे पक्षाशी बांधलेले आहेत, ज्यांची वैचारिक बांधणी ही फुले शाहू विचार शाहू आंबेडकर विचारसरणीची आहे. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करायला आलेली आहे की अत्यंत ताकदीने अफसरबाईंच्या पाठीमागे उभे राहा. तुम्ही एक लक्षात घ्या, निवडणूक हे शेवटी बेरजेचं गणित असतं. दरवेळेला आपण निवडून येतोच असं नाही होत, पण तरी सुद्धा आपला मतदार जेव्हा इकडे तिकडे जात नाही, आपला मतदार जेव्हा एक गठ्ठा राहतो तेव्हा आपल्यावरती हल्ला करण्याची, आपल्यावरती कोणीतरी आरोप करण्याची कोणाचीही ताकद नसते. आणि हे आपलं राजकीय मूल्य आहे. काय बाबा नाही निवडून येत, काय बाबा नाही निवडून येत, असं करत जर आपला आपण इकडे तिकडे तांगलो तर इथून पुढे तुम्हाला कोणीही विचारणार नाहीये, याची तुम्ही दखल घ्या आणि आपली मतं कुठेही फुटू देऊ नका, ही मी विनंती करायला तुम्हाला इथे आली आहे. तुम्ही अत्यंत ताकदीने वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्या पाठीमागे राहाल आणि अफसरबाईंना निवडून द्याल ही माझी खात्री आहे. हा आपली लढाई आहे, ती दीर्घकालीन लढाई आहे आणि ती आपल्याला लढत राहावी लागणार आहे. पण आपण कधीतरी बाबासाहेबांना शॉर्टकट घेताना पाहिलं का? आता यश हवंय म्हणून मी ही तडजोड करतो, असं कधी बाबासाहेबांनी केलं?
बाबासाहेबांनी कधी लाचारी पत्करली? बाबासाहेबांनी कधी स्वतःचं तत्व बाजूला ठेवलं? त्यांनी तत्वासाठी कायदे मंत्री पदाचा राजीनामा ठेवला, पण त्यांच्या वैचारिक भूमिकेशी तडजोड केली नाही. आपण बाबासाहेबांचे वैचारिक वारस आहोत का नाही आहोत? नाही होत ना? मला येऊ द्या ते जोरदार उत्तर. मग आपण तडजोड करणार का वैचारिक? हो. मी विचारलं, आपण आपली तत्व बाजूला ठेवून तडजोड करणार का? हो.
अरे नाही.
मी प्रश्न असा विचारला की बाबासाहेबांनी आयुष्यात तत्वांची तडजोड केली नाही, मग आपण आपल्या तत्वांची तडजोड करणार का? वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देणार ठामपणाने, इतरांच्या मध्ये जाऊन प्रचार करणार. प्रचाराला आता पाच चार दिवस राहिले. आज चौदा तारीख, पंधरा, सोळा, सतरा, अठराला पाच वाजता प्रचार बंद होईल. मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगते, सगळ्या लोकांना एक एक एरिया वाटून घ्या. प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करा. प्रत्येक घरापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, आपले उमेदवार पोहोचले पाहिजे. हे काम आपण केलं तर मला खात्री आहे की आपण अकोला पूर्वमध्ये निश्चितपणे आपले आमदार निवडून आणू शकू. सॉरी सॉरी मी अगदी क्षमा मागते. एक दोन महिने सातत्याने अकोला आणि मागचे आठ दिवस अकोलामुळे आता अकोला तोंडात बसलाय. aurngabad पूर्वमध्ये आपण आपले आमदार निवडून आणणार आहोत नक्की. वंचित बहुजन आघाडीच्या.
मी म्हणणार आहे वीस नोव्हेंबर, तुम्ही सगळ्यांनी म्हणायचे गॅस सिलेंडर.
वीस नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर. जय भीम.